परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी अनेकांना अटक केलं होतं. यामध्ये सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे आणि आंबेडकर समाज आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच महाराष्ट्रावर ठिकठिकाणी आज बंदची हाक देण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील सर्वपक्षीय आंबेडकरी समाजाच्या तरुणांनी एकत्र येत धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ येऊन राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
या मनुवादी फडणवीस सरकारचा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे पोलीस प्रशासनाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद.
मृत्यूला जे पोलीस अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
LLBचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसने कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा LLBचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही. न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कॉम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ ज्येष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना 50 लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील.
तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 50 लाखांची मदत शासनाने करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. तुषार ढेपले, ATAL News, Dhule.